नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे जीजीचा निर्णय ऐकताच आता मंजिरी आपल्या रूममध्ये निघालेली असते. त्याच वेळेस शशिकला तिच्या पाठोपाठ येते आणि मला लागते, ए मंजिरी, या जीजीचं काही ऐकू नको हं. ती म्हणतेस तसं अजिबात करू नको. तू हा जो काही निर्णय घेतला ना तोच अगदी योग्य आहे. मंजिरी ऐकतेस ना? पण मंजिरी एक नाही दोन नाही आता गुपचूप आपल्या रूममध्ये निघून गेलेली असते. तेवढ्यात पाठीमागनं लगेच जीजी येते आणि शशिकला म्हणू लागते, शशिकला बास, अगं तुला जे बोलायचं ते बोलून झालं ना? तेव्हा लगेच आता शशिकला म्हणू लागते, ओ जाऊबाई, मी मंजिरीशी बोलते, तुम्हाला ऐकू येत नाही का? मी तिला सांगते हा, गप्प बसायचं. तेव्हा जीजी म्हणू लागते, शशिकला मला ऐकू येतं, एवढं ओरडायची गरज नाही आहे. आणि तू जे सांगितलं ना ते मंजिरीने ऐकलं आहे, त्यामुळे तिला जे करायचं आहे ते ती करेन. पण शशिकला, तू आज जे काही केलं आहे ते अगदी चुकीचं आहे. का केलं हे सगळं? का माझ्या मंजिरीचा भूतकाळ उकरून काढला? का तिला त्या जयच्या तावडीत दिलं? सांग ना शशिकला. अगं तू मला वचन दिलं होतं एकेकाळी, विसरलीस का? तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, हो दिलं होतं ना जाऊबाई मी वचन, मी विसरले नाही जाऊबाई. त्यावर लगेच जीजी म्हणू लागते, शशिकला तू जे वचन दिलं होतं ना त्या बदल्यात मी काय दिलं होतं तुला हे विसरलीस का? अगं सासरेबुवांनी ही सगळी प्रॉपर्टी माझ्या नावावर केली होती, पण तरीही मंजिरीचं वचन निभवण्यासाठी मी त्यातला अर्धा हिस्सा तुला दिला आहे आणि हे कसं विसरू शकतेस गं शशिकला, सांग ना तू. आता मात्र लगेच जीजीला पाठीमागचे काही क्षण आठवू लागतात, जेव्हा मंजिरीचा नवरा वारलेला असतो, जीजी नानाचा मुलगा. त्यावेळेस शशिकला मंजिरीला तेव्हाही खूप काय काय बोलायची. अगं ए मंजिरी, विधवा आहेस तू विधवा, आणि ही रंगीत साडी कशाला घातली? मंजिरी रडत असते. शशिकला तिचा हात पकडते आणि म्हणू लागते, ए मंजिरी, अगं एक पांढऱ्या पायाची अवदासा आहे तू. लग्नाआधी आईबापांना गिळून बसली, लग्न होऊन इकडे आली, अजून हळदही फिटली नाही, हातावरची मेहंदीही गेली नाही, तेच पहिल्याच दिवशी तू नवऱ्याला खाल्लं. अगं अशी कशी पांढऱ्या पायाची तू? त्यावर लगेच जीजी म्हणू लागते, शशिकला बाद झालं, माझ्या मंजिरीला नको काही बोलू गं, या सगळ्यात तिची काही चूक नाही आहे. तेव्हा लगेच आता शशिकला म्हणू लागते, ओ जाऊबाई चूक कशी नाही हो, सगळं काही गिळून बसते ही, त्यामुळे इथून पुढे हिच्या आयुष्यात हे रंग वगैरे काही नको या, एकदम विधवासारखं जगायचं नाही. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, नाही शशिकला, मंजिरी माझी मुलगी आहे गं, मी तिला अगदी मुलीप्रमाणे जपणार आहे आणि तिच्या आयुष्यातले हे रंग निघालेले मला चालणार नाही. त्यामुळे शशिकला प्लीज तिला काही बोलू नको गं, तू सारखं म्हणत असते, तिला टोचून बोलत असते, नवरा खाल्ला, असं केलं तसं केलं, पण शशिकला इथून पुढे तू असं बोलायचं नाही. त्या बदल्यात मी तुला हवं ते द्यायला तयार आहे. आता मात्र नाना जीजीकडेच बघत असतात. तेव्हा शशिकला म्हणू लागते, वा जाऊ बाई, माझं तोंड गप्प करतायत आणि तुम्ही काय केलं? तुम्ही सगळं काही वरमाडून घेतलं ना. अहो सासरेबुवांनी सगळं काही तुमच्या नावावर केलं आणि मी अशीच बसले मोकळा ठेंगा घेऊन. त्यामुळे मी आता गप्प बसणार नाही. या तुमच्या बदनाम सुनेला असं बोलतच राहणार. हे सगळं हिच्यामुळे झालंय. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, शशिकला अगं तुला ही प्रॉपर्टी हवी का? बरं चल, मी या प्रॉपर्टीतला अर्धा हिस्सा तुला द्यायला तयार आहे, पण त्या बदल्यात तू मला वचन द्यायचं आहे की तू इथून पुढे माझ्या मंजिरीला कधीही विधवा म्हणणार नाही. ती अगदी माझ्या मुलीप्रमाणे राहील. तू कधीही तिला म्हणणार नाही की तू तुझ्या नवऱ्याला खाल्लं. इथून पुढे असं कधीही बोलणार नाही. शशिकला मला वचन दे, मी ही अर्धी प्रॉपर्टी तुला द्यायला तयार आहे. तेव्हा लगेच शशिकला आता मंजुरीच्या चेहऱ्यावरनं हात फिरवते आणि मला लागते, कोण आहेस बाई तू, कुठनं आलीस तू, मी तुला ओळखतच नाही. जणू काही आता शशिकलाने प्रॉपर्टीसाठी वचन देऊन हे सगळं मनात साठवून ठेवलेलं असतं. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, मग शशिकला अगं मी ठरल्याप्रमाणे तुला अर्धा हिस्सा दिला होता ना, मग काय झालं, तू कसं काय वचन मोडलं शशिकला? आज तू वचन मोडून खूप मोठी चूक केली. तेव्हा शशिकला ओरडतच म्हणू लागते, ओ जाऊबाई गप्पा बसा, काय हे दिलं ते दिलं, काय दिलं तुम्ही? एवढीशी जागा दिली, घर दिलं आणि मी हे दिलं ते दिलं, गप्प बसा. अहो इतक्या दिवस मी गप्प बसले, सगळं काही मनात साठवून ठेवलं, पण नाही तुमचं आपलं मंजू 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 सारखं. आणि तुमची पोरगी तुम्ही जे दिलंय ना माझ्या नावावर करून तेच नाव बदनाम करायला निघाली होती, म्हणून गप्प बसल्यावर तर नाही आलं मला, म्हणून बोलले मी. तेव्हा जिजी म्हणू लागते, हो आणि तू काय केलं शशिकला, तूही आज माझ्या मंजिरीला बदनामच केलंय ना. तेव्हा शशिकला म्हणू लागते, हो कारण बदनामीचा ठिपका असा पाठीमागे घेऊनच आली ना पाठराखीण म्हणून. अहो जेव्हा या पांढऱ्या पायाच्या उद्देशाने आपल्या घरातलं माप ओलांडलं ना तेव्हापासनं आपल्या सगळ्यांची बदनामी सुरूच झाली म्हणून समजा. आधी आईबापांना गिळलं, मग नवऱ्याला गिळलं आणि नंतर काय आपलं नाव इकडे वेशीवर टांगायला निघाली तुमची ही मंजू मंजू. तेव्हा लगेच शशिकलाला आता जीजी ओरडतच म्हणू लागते, शशिकला बास, माझ्या मंजुरीबद्दल आता मी एक शब्दही ऐकून घेणार नाही, आता पुरे झालं, कारण आज तू वचन मोडलं शशिकला, वचन मोडून तू मोठी चूक केली. तेव्हा शशिकला म्हणू लागते, हो जाऊ बाई गप्प बसा, काय वचन मोडलं मोडलं, अहो दिलं होतं मी वचन, तसं मोडलं, मग काय कराल, काय करणार आहे नाही सांगाच ना, काही करणार आहात का तुम्ही? गप्प बसा, हे कलियुग आहे. अहो वचन दिलं काय मोडलं काय, अटी तुटी यांना काही किंमत नाही आहे कलियुगात, त्यामुळे उगाच माझं डोकं खाऊ नका, मला जे वाटणार तेच मी इथून पुढे करणार. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, बास शशिकला, आता माझ्या मंजिरीच्या आयुष्यात असे बेरंग मी बघू शकत नाही, त्यामुळे माझ्या मंजिरीच्या आयुष्यात मी पुन्हा रंग आणणार. तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, मी पण बघते ना या विधवेच्या आयुष्यात पुन्हा कसे रंग येतात ते मी होऊ देणार नाही.
डोक्यावर पडल्यात, सारखी कटकट कटकट, वचन दिलं वचन दिलं, हे दिलं ते दिलं करत असतात. असे म्हणून आता बडबड करतच शशिकला आतमध्ये निघून जाते. आता मात्र जीजीचं मन खूपच दुखावलेलं असतं. एवढं सगळं करूनही शशिकलाने आज वचन मोडलंय याचं जीजीला वाईट वाटतं. ती रागाच्या भरातच आतमध्ये देव्हाऱ्यात विठुरायाची जी मूर्ती असते त्या मूर्तीसमोर येते आणि मला लागते, झालं तुझं मन समाधान झालं का? अरे भरलं का तुझं पोट? असं आता जा विठुरायाला जीजी विचारू लागते. तिच्या पाठोपाठ नाना, रुजिदा, निखिल सगळेजण येतात. तेव्हा जीजी विठुरायाला म्हणू लागते, अरे बोल ना, अरे म्हणूनच आजपर्यंत मला तुझा तिटकारा होता, कारण त्या दिवशी तू माझ्या मुलाला आमच्यापासनं हिरावून घेतलं, माझ्या सुनेला विधवा केलं. अरे काय चूक होती तिची या सगळ्यात? सांग ना. माझ्या मंजूची या सगळ्यात काही चूक नव्हती, पण हे सगळं तू केलं म्हणून आजपर्यंत मी तुझ्या कधीही पाया पडायला येत नव्हते, तुझं दर्शनही घेत नव्हते. पण माझी मंजिरी, अरे एवढं सगळं तिच्या आयुष्यात घडून गेलं तरीही ती तुला विसरली नाही, मनोभावी अगदी निस्वार्थपणे तुझी भक्ती करत गेली. पण तू तू तिचं नेहमी दुःख बघत राहिला, कमरेवर हात ठेवून मस्त मजा बघतोय ना. अरे आता तरी ते हात सोड आणि तिच्या मदतीला धावून ये. मी आजपर्यंत तुझ्या पायाशी कधी येत नव्हते, कारण मला माहिती होतं तू कधी आमच्या सुखाचा विचार करत नाही, नेहमी असा कमरेवर हात ठेवून उभी असतो. अरे पण आज फक्त मी रायामुळे तुझ्या पायाशी आले, कारण मला वाटलं की राया मंजिरीच्या आयुष्यात आल्यानंतर तिच्या आयुष्यात नवीन रंग येतील, नवीन आनंद येईल आणि यावेळेस तू तसं करणार नाही, तू नक्की माझ्या मंजिरीसाठी काहीतरी करशील म्हणून मी तुझ्या पायाशी आले. पण तू काय केलं? तू पुन्हा तेच केलं आणि माझ्या मंजिरीला पुन्हा तेच भोगायला लावलं. पण आता नाही आहे, आता पुरे झालं, आता मी तुझं काही ऐकून घेणार नाही, आता बास, आता माझ्या मंजिरीला असं मी पुन्हा ते जीवन जगू देणार नाही, कारण या सगळ्यात तिची काही चूक नाही आहे. त्यामुळे आता तुला जागं व्हावं लागेल आणि माझ्या मंजिरीच्या मदतीला धावून यावंच लागेल. अरे सोड त्या कमरेवरचे हात आणि ये माझ्या मंजिरीच्या मदतीला धावून ये. असे म्हणून आता जीजी मात्र विठुरायाला जाब विचारत असते. सगळेजण जीजीकडे बघत असतात, सगळ्यांच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. जीजी रडत असते. जीजी लगेच आता विठुरायासमोर जी जी घंटी ठेवलेली असते ती जीजी आता हातात घेते आणि जोरजोरात वाजवू लागते आणि म्हणू लागते, आज मी बघतेस तू माझ्या मंजिरीच्या मदतीला धावून कसा येत नाही, कारण माझ्या मंजिरीने आजपर्यंत निस्वार्थपणे तुझी सेवा केली आणि त्याचं फळ तुला तिला द्यावंच लागेल. त्यासाठी तुला हे कमरेवरचे हात सोडून तिच्या मदतीला धावून यावंच लागेल. ये, उठ, जागा हो, माझ्या मंजिरीच्या मदतीसाठी धावून ये. असे म्हणून आता जीजी जोरजोरात ती घंटी वाजवू लागते. जीजी रडत असते, सगळेजण जीजीकडे बघत असतात. तेव्हा लगेच आता घंटी वाजवत असताना जीजी विठुरायाला म्हणू लागते, अरे झोपला असशील ना तर जागा हो, आणि जर आळस आला असले ना आळस झटकावून ताटपणे उभी राहा आणि मंजिरीला मदत करण्यासाठी ये. आणि एक गोष्ट लक्षात ठेव, विसरला असशील ना तर माझ्याकडे लक्ष दे, सगळं काही आठवल तुला. त्यामुळे तुला जागं व्हावंच लागेल आणि माझ्या मंजिरीसाठी धावून यावंच लागेल. जागा हो, असे म्हणत आता लगेच जीजी विठुरायाला उठवण्याचा प्रयत्न करत असते. आता मात्र विठुरायाने चमत्कार घडून आणलेला असतो. त्याच वेळेस पाठीमागनं राया येतो. राया हे सगळं बघून मात्र जीजीकडे बघून त्याच्या डोळ्यातही पाणी आलेलं असतं. तेव्हा पाठीमागनं लगेच राया जीजीला आवाज येतो, जीजी. त्या क्षणी आता जीजीच्या हातातील घंटी खाली पडते. जीजी आता रायाकडे बघून रडू लागते. तेवढ्यात राया आता लगेच जीजीजवळ येतो आणि ती घंटी उचलून विठुरायासमोर ठेवत आता दर्शन घेतो आणि लागतो, जीजी तुम्ही काळजी करू नका, हे बघा आपली मिसफायर पुन्हा पहिल्यासारखी होईल, तुम्ही टेन्शन घेऊ नका, सगळं काही ठीक होईल. तेव्हा जीजी म्हणू लागते, हे बघ राया, मी मिसफायरला असं नाही बघू शकत रे. तेव्हा राया म्हणू लागतो, हो जीजी, मी बी असं मिसफायरला नाही बघू शकत गं, मलाही अशी मिसफायर नको, मला आपली पहिली मिसफायर हवी. तेव्हा जीजी म्हणू लागते, राया अरे मला माहिती आमच्यापेक्षा जास्त काळजी मंजिरीची तुला आहे, त्यामुळे तू नक्की मिसफायरच्या म्हणजे तुझ्या मंजिरीच्या आयुष्यात रंग आणशील ना राया. राया मला सांग, आपण पुन्हा आपल्या मंजिरीच्या आयुष्यात आणूया ना रंग, मी नाही बघू शकत रे तिला असं. तेव्हा राया म्हणू लागतो, ठीक आहे जीजी, आपण असंच करूया. जीजी असंच करूया म्हणजे फक्त म्हणायला नाही, मी तुम्हाला वचन देतो जीजी, मी मिसफायरच्या आयुष्यात पुन्हा नवीन रंग भरणार आणि तुमची मिसफायर तुम्हाला हसताने खेळताने आनंदाने बघायची ना. तेव्हा जीजी म्हणू लागते, हो राया. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, हो ना, मग आता बघाच तुम्ही जीजी मी काय करतो, तुम्हाला तुमची मंजिरी पुन्हा हसताने दिसेल, आनंदात दिसेल. तेव्हा लगेच जीजी मात्र खूप खुश झालेली असते. त्याच वेळेस इकडे मंजिरी रूममध्ये बसलेली असते. मंजिरीने आता आपले सगळे ड्रेस वगैरे इकडे आणून खाली टाकलेले असतात. त्या ड्रेसकडे बघतच मंजिरी म्हणू लागते, जीजी अगं कसं समजावू तुला, तुझा निर्णय चुकीचा आहे जीजी, तू असं नाही राहू शकत, पण मला असंच राहावं लागेल जीजी. अगं तू म्हणतेस आपण जगाचा विरोध करू, अगं एक वेळ माणसाचा विरोध करता येतो गं जीजी, पण नियतीचा विरोध कसं करणार माणूस? नाही करू शकत कोणी नियतीचा विरोध, कारण नियतीने आपल्या नशिबात जे आणलंय ना ते आपले भोग असतात आणि ज्याला त्याला ज्याचे त्याचे भोग भोगावे लागतात जीजी. आणि माझ्या नियतीने माझ्या नशिबात जे आणलंय ते मला भोगावंच लागणार आहे जीजी, त्यामुळे मला असंच राहावं लागेल, हे कोणीही नाही बदलू शकत जीजी, असे म्हणतात. आता लगेच मंजिरीचा दरवाजा जोरजोरात वाजू लागतो. आता मात्र कोण दरवाजा वाजवतोय म्हणून मंजिरी पटकन आपले डोळे पुसते आणि दरवाजा उघडण्यास इकडे बाहेर येते. आता मात्र दरवाजा उघडून बघते रूमचा, तर बाहेर कोणीच नसतं. आता मंजिरी म्हणू लागते, कोण वाजवत होतं दरवाजा, कोण आलं असेल इथे? तेवढ्यात लगेच अंगणातून बाहेरून रायाचा आवाज येतो, मिस फायर, मिस फायर लवकर इकडे, जणू काही बाहेर खूप मोठं काहीतरी घडलंय असा राया ओरडत असतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, रायाला काय झालंय, असा का आवाज येतोय तो, बाहेर काही झालं असेल का, असे म्हणून आता वरतून मंजिरी पटकन धावतच खाली येते.
राया जोरजोरात आवाज येत असतो, मिस फायर लवकर ये, अगं मिस फायर लवकर ये. मंजिरी पटकन बाहेर येते. त्याच वेळेस एका बाजूने रुजिदा, एका बाजूने निखिल आणि समोरनं राया बादली घेऊन उभेच असतात. आता मंजिरीला रंगाने भिजवायचं असतं ना, तेव्हा लगेच आता रुजिदा रायाला खुणावते. निखिल, रुजिदा आणि राया तिघेही आता एकदम बरोबर संगच मंजिरीच्या अंगावरती लाल रंगाची बादली फेकतात. मंजिरीची पांढरी साडी पूर्ण लाल रंगाने माखून गेलेली असते. खूपच छान असा जणू त्यावर कलर उठून आलाय असं वाटत असतं. आता मात्र लगेच राया हसतच नानाजीजीला आवाज देतो आणि लागतो, नाना जीजी या पटकन, अरे बघा आपल्या मिस फायरच्या आयुष्यात लाल रंग आणलाय मी. आता मात्र जीजीला खूपच आनंद होतो. जीजी जोरजोरात हसतच म्हणू लागते, अगं मंजिरी बघ बघ, तुझ्या या पांढऱ्या साडीवरती हा लाल रंग किती खुलून दिसतोय मंजिरी, खरंच खूप भारी दिसतेस तू. मंजिरी मात्र आता इकडे राया जीजी सगळ्यांकडे बघू लागते, हे सगळं काय चालू आहे? तेव्हा राया लागतो, मिस फायर खरंच लाल रंगाच्या साडीत तू एकदम भारी दिसते या. तेव्हा लगेच जीजी लागते, मंजिरी अगं आम्हाला तुला असंच बघायचंय, या पांढऱ्या साडीत नकोय गं मंजिरी तू आम्हाला. तेव्हा नाना म्हणू लागतात, हो मंजू बाळा तू खरंच खूप भारी दिसते या. तेवढ्यात आतमधनं आता ही हिटलर शशिकला आलेली असते. तेव्हा लगेच शशिकला लागते, ए हे सगळं काय चालू आहे आणि या मंजिरीला असं लाल रंगाने का माखवलंय? ओ जाऊबाई, अहो तुम्ही नुसते केस पांढरे झालेत का तुमचे? अहो म्हाताऱ्या झालात ना तुम्ही, केस पांढरे झाले पण अक्कल नाही आली का? अहो असं विधवेला कोणी असं लाल रंगाने माखवतं का? एक विधवा आहे ती विधवा. हे सगळं वागून तुम्ही प्रथा, रूढी, परंपरा हे सगळं धुळीस मिळवताय, चुकीचं वागताय. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, शशिकला कसं वागायचं काय करायचं हे आमचं आम्हाला चांगलंच कळतं, त्यामुळे इथून पुढे आम्ही आमच्या मंजिरीच्या आयुष्यात असेच नवीन रंग आणणार. तेव्हा शशिकला म्हणू लागते, जाऊबाई तुम्ही असं करू शकत नाही आहे, सांगून ठेवते. तेव्हा शशिकलाला आता जीजी ओरडतच म्हणू लागते, शशिकला तू तुझं वचन मोडलं ना, मग आता तुला जे बोलायचं आहे ते तू बोल, पण आता इथून पुढे मी काय करणार आहे तू तू बघतच राहा. तेव्हा शशिकला म्हणू लागते, जाऊबाई मोडलं मी वचन, काय करणार तुम्ही? तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, शशिकला तू मला वचन दिलं होतं, त्या बदल्यात मी तुला काय दिलं होतं हे विसरली असशील तू, पण मी नाही विसरले आणि तेच मी आता तुझ्याकडून वरमाडून घेणार आहे. तेव्हा लगेच आता शशिकला म्हणू लागते, हो जाऊबाई, अरे बापरे एवढी हिंमत, बघूया आता तुम्ही काय करताय मी पण बघते. तेव्हा जीजी म्हणू लागते, हो शशिकला आता सुरुवात झालीच म्हणून समज, चल तुझा पहिला नंबर, तू काय करते मला बघायचंच आहे. तेव्हा शशिकला म्हणू लागते, जे करायचे ना ते करा, मी चालले, असे म्हणून आता शशिकला आतमध्ये निघून जाते. आता मात्र जीजी म्हणू लागते, मंजिरी खरंच मला तुला असंच बघायचं आहे गं.
असं विधवासारखं जीवन तुझ्या वाटेला नाही आहे मंजिरी, त्यामुळे इथून पुढे तुझ्या आयुष्यात असेच रंग भरायचेत आम्हाला. आता मात्र राया लागतो, मिस फायर चल माझ्याबरोबर, चल पटकन. तेव्हा लगेच आता मंजिरी लागतं, राया पण कुठे जायचं आहे? आता राया पटकन मिस फायरला इकडे रूममध्ये घेऊन येतो. आता मंजिरीने आपल्या साडीवरचा रंग असा पुसलेला असतो, पण पूर्ण साडी अशी रंगाने एकदम लाल भडक झालेली असते, खूपच छान उठून दिसत असते मंजिरी. तेव्हा राया तिला तिथेच खुर्चीवरती बसवतो आणि रायाही आता मिस फायरजवळ खाली बसतो आणि मला लागतो, मिस फायर खरंच मला तुला thank you म्हणायचं आहे गं. मंजिरी मात्र रायाकडे बघत असते. तेव्हा राया लागतो, मिस फायर अगं मी फक्त एक साधा गुंड, गुंडगिरी दादागिरी एवढंच मला माहिती होतं, पण स्वाभिमानी माणसं काय असतात ना मिस फायर, हे फक्त मला तुझ्यामुळे कळले गं. खरंच तू तुझ्या नशिबात एवढं सगळं घडून गेलं, पण कधीही कुणाला एक शब्दाने बोलली नाही. नियतीने जे तुझ्या पदरात टाकलं ते सगळं स्वीकारून तू पुढे जात राहिली. आणि मिस फायर या सगळ्यात तू किती स्वाभिमानी आहे, जिद्दी आहे, हिंमतवान आहे, हे सगळं मात्र दिसून आलं या मला. खरंच तुझ्यासारखी दोस्त मिळाली यासाठी मी नशिबाने मिस फायर. मंजिरी मात्र एकटक रायाकडे बघत असते. तेव्हा राया लागतो, खरंच तुझ्या हिमतीला आणि जिद्दीला दाद नाही आहे मिस फायर. आम्ही फक्त नावाला गुंड, नावाला माणूस, पण तू एक बाई असून तू एवढं सगळं सहन करत गेली आणि मी तर कायम तुझ्यासमोर माझ्या नशिबाचे पाडे गात बसलो. माझे आईबाप जळून खाक झाले, माझं घर गेलं, माझं भाऊ हरवला, असं तसं मी नेहमी माझ्या नशिबाच्या गप्पा गोष्टी गाणं गात राहिलो. आणि एवढं सगळं तुझ्या नशिबात घडलेलं असूनही तू एक शब्दाने कधी बोलली नाही. तुझे आईवडील तुझ्यापासनं दूर गेले, तुझा नवरा तुझ्यापासनं दूर गेला, नियतीनं तुला एवढं सगळं काही भोगायला लावलं, पण तरीही मिस फायर एक शब्दाने तू कधी बोलली नाही. कारण हे सगळं पदरात पाडून तू पुढचं आयुष्य सुखाने आनंदाने जगण्याचा प्रयत्न करत होती. कारण ही सगळी तुझ्या जिद्द होती ना, हिंमत होती, कारण तू स्वाभिमानाने जगत होती ना. आणि मिस फायर इथून पुढेही तुला असं स्वाभिमानाने जगायचे, कारण माझी मिस फायर मला अशी स्वाभिमानी जगताना बघायचे. खरंच खूप हिंमतवान आणि जिद्दी आहे माझी मिस फायर. आता मात्र रायाने मिस फायरची अगदी छान अशा पद्धतीने समजूत काढलेली असते आणि आता मंजिरीलाही रायाने जे काही सांगितलं ते पटलेलं असतं. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, आता राया मिस फायरला पोलीस स्टेशनमध्ये घेतो, कारण आता मिस फायर हा विधवेचा वेश सोडून एकदम पहिल्यासारखी ड्रेस घालून डॅशिंग होऊन आलेली असते. आता मात्र लगेच जय लागते, राया ह्या मंजिरीला इकडे कशाला घेऊन आलोय, अरे ही एक विधवा आहे. तेव्हा राया लागतो, ए घोरपड्या, मिस फायरचा नवरा गेला हा नियतीचा भाग होता, या सगळ्यात तिची काही चूक नव्हती. अरे तिचा तरी नवरा गेलाय, पण तू, अरे तुझं काय, तुझ्या बायकोने तर सोडलेला आहे, तू एक सोडलेला नवरा म्हणून जगतोय तू. आता मात्र सगळ्या हवालदारांसमोर घोरपडेची चांगलीच लायकी दाखवलेली असते. तेव्हा लगेच मंजिरी जयसमोर येते आणि लागते, जय अरे माझा नवरा तरी गेला म्हणून तू माझ्या अंगावरती पांढरी साडी टाकली, माझा भूतकाळ उकरून काढून मला त्रास देण्याचा प्रयत्न केला, पण तुझं काय अरे जय, तुझी बायको जिवंत असतानाही तुला सोडून दिलंय. एक सोडलेला नवरा म्हणून तुला पांढरी साडी नाही घालू शकत, पण तुझ्या थोबाडाला पांढरा रंग नक्कीच फासू शकतो आम्ही, असे म्हणून आता लगेच मंजिरी आपल्या हातात पांढरा रंग घेते आणि जयच्या अंगावरती फेकते. आता जयचं पूर्ण तोंड पांढरं झालेलं असतं. तेव्हा राया लागतो, घे बायकोने सोडलेला नवरा, आता असंच पांढरं थोबाडाला लावून जगायचं बरं का तू. आता मात्र जयची चांगलीच लायकी दाखवून नाचक्की झालेली असते. जयला मात्र खूपच राग येतो. तर मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.